भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या सोलापूर जिल्हाध्यक्षपदी डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष विजय कोरे यांची निवड करण्यात आली, तर बार्शी तालुका अध्यक्षपदी जिजाऊ टाईमच्या संपादिका संगीता पवार यांची निवड करण्यात आली. या प्रसंगी अनिल मुंडे यांच्या हस्ते निवडपत्र व ओळखपत्र देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला.
वाढदिवसाच्या निमित्ताने आणि भैयाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांच्या भेटी झाल्या, त्याबद्दल मी मनस्वी आभार मानतो. आणि या वाढदिवसाला विशेष म्हणजे आमचे पत्रकार बंधू धीरजी शेळके आणि ताईंचे हां, राजश्री गवळीताई या उपस्थित राहिल्या.
राजश्रीताई.
खरं तर नवीन वर्षाशी मगाशी भरपूर धीरज शेळके सरांनी बी सांगितलं, पण धीरज शेळकेंचं अपडेट सध्या बार्शीमध्ये खूप चांगल्या प्रकारे होत आहे. कमी दिवसामध्ये खूप त्यांनी खूप चॅनलला इतकं पुढं नेलेलं आहे, त्याबद्दल त्यांना सुद्धा मी तर म्हणतोय की आज ताईतर्फे आणि आमच्या PRO तर्फे धीरज शेळके सरांचं सुद्धा खरं तर इथं स्वागत आणि अभिनंदन व्हायला पाहिजे.
सुखाचे आणि समृद्धीचे जावे. आज माझ्या वाढदिवसानिमित्त सर्व महिला आणि माझे बंधू इथं माझ्या कार्यक्रमात उपस्थित राहिले आणि आज नवीन वर्षाचं आमच्या मुंडे भाऊंनी आम्हाला नवीन पद जाहीर केलं, त्यांचा मी मनापासून आभार मानते आणि विजू भाऊंचाही आभार मानते. आमचे धीरज शेळके सर, त्यांना फक्त एक फोन लावला, बंधू संध्याकाळी 6 वाजता येतात का, माझा वाढदिवस आहे. अहो ताई, असं काय बोलतो, हक्कानं बोलवायचं असतं म्हणले. मी त्यांचा मनापासून आभार मानते. आणि माझ्या ह्या महिला, माझ्या पायावर पाय देऊन चालणाऱ्या, सतत माझ्या खंबीर साथ म्हणून माझ्या मागं पळणाऱ्या सर्व महिला यांचा मी मनापासून आभार मानते. आणि जरा थोडा उशीर झाला, माझा बंधू संजय नगर पोकळे नगरसेवक, ते बी आता उपस्थित झालेले आहेत, तर त्यांचे मी मनापासून मी आभार मानते. जय हिंद, जय.
त्याचबरोबर पत्रकार शेळके सर, गवळी मॅडम आणि त्याचबरोबर आज आपण ज्यांचा वाढदिवस या ठिकाणी सेलिब्रेट करत आहोत त्या आमच्या संगीताताई पवार आणि रज्जाक भाई यांचा हा दुग्ध शर्करा योग म्हणता येईल. आज एक तर नवीन वर्ष आहे, त्याचबरोबर दोघांचा वाढदिवस आहे आणि आजच मला सकाळी पत्र यांचं आलेलं होतं. जे समाजातले तळागाळातले जे काम करणारे आणि जे धडाडीचे कार्यकर्ते आहेत, जे कुठल्याही प्रकारे कुठल्याही आमिषाला बळी न पडता निर्भीडपणे आणि निष्पक्षपातीपणे काम करतात आणि ज्यांना खरोखरच सामाजिक जाणीव आहे, अशा लोकांना ही संघटना काय करते, नियुक्त करते. ही संघटना जी आहे ती गेल्या 25 वर्षापासून कार्यरत आहे. दिल्ली आणि मुंबई या ठिकाणी या अँटी करप्शन कमिटी, भ्रष्टाचार निर्मूलन समितीचं अध्यक्ष त्या ठिकाणी आहेत आणि ऑफिस पण त्या ठिकाणी मोठं आहे. संपूर्ण भारतामधून 17 ते 18 लाख लोक या संघटनेशी कनेक्टेड आहे.
दरवर्षी या संघटनेचा भ्रष्टाचाराच्या संबंधी जो अहवाल आहे, हा अहवाल विधिमंडळामध्ये पण सादर केला जातो, त्याचबरोबर संसदेमध्ये सुद्धा सादर केला जातो आणि त्याच्यावर ज्या काही या संघटनेकडून सरकारला शिफारशी केलेल्या असतात, त्या शिफारसी सरकार जास्तीत जास्त राबवण्याचा प्रयत्न करतात. या अँटी करप्शन कमिटीचे अध्यक्ष जे आहेत ते रवींद्र द्विवेदी म्हणून आहेत. ते पेशाने ॲडव्होकेट आहेत. अतिशय हुशार अशा प्रकारचं धडाडीचं व्यक्तिमत्व आहे. जरी आपण या छोटेखानी या ठिकाणी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे, तुम्हाला लवकरच या पदा जे ताईंना पद दिलेलं आहे आणि विजय कोरे पत्रकार यांना हे जे पद दिलेलं आहे, याचं कार्य काय आहे हे तुम्हाला लक्षात येईल. लक्षात ठेवा मित्रांनो, की अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारी व्यक्ती जी आहे ती अधिक मोठ्या प्रमाणामध्ये गुन्हेगार असते आणि प्रत्येक व्यक्ती ही आपल्यापुरता विचार करते आणि आपला प्रश्न कसा सोडवावा याच्यासाठी ती प्रयत्न करून पैशाची देवाणघेवाण करते किंवा कुठल्याही प्रकारचा अन्याय सहन करत असते. पण तुम्ही जर आता या ठिकाणी हे जे पदाधिकारी नियुक्त केलेले आहेत, यांच्याकडे जर कुणी भ्रष्ट कारभार कुणी केलेला असेल किंवा कोण जर तुमची पिळवणूक, मग ती शारीरिक असेल, मानसिक असेल, आर्थिक असेल किंवा अन्य कुठल्याही प्रकारची जर पिळवणूक करत असेल, तर त्याबद्दलचं लेखी स्वरूपामध्ये जर तुम्ही तक्रारपत्र या लोकांना जर दिलं, तर हे लोक त्यांच्या पदाचा उपयोग करून पोलिसांचं, पत्रकारांचं आणि समाजातील नागरिकांचं सहकार्य घेऊन त्या व्यक्तीवर कार्यवाही करतील. त्याच्यावर एक प्रकारचा मोठा दबाव निर्माण होणार आहे आणि तुमचे प्रश्न काय होतील, सोडवले जातील. तुम्ही जर घरात बसून माझं नाव कुठंही येऊ नये आणि मी कुठलीही तक्रार करू नये, मात्र तुम्ही काय करावं, योग्य ती कार्यवाही करून माझ्यावर मला न्याय मिळवून द्यावा असं जर म्हणत असाल, तर तशा प्रकारे तुम्हाला न्याय मिळू शकणार नाही. तुमच्यावर अन्याय झालेला असेल तर तुम्हाला पुढे येऊन ती परखडपणे तक्रार मांडता आली पाहिजे. तर अशा पद्धतीनं संपूर्ण भारतामध्ये या संघटनेचं कार्य चालतं. अतिशय प्रभावीपणे ही संघटना कार्यरत आहे. अनेक NGO ज्या आहेत त्या भारतामध्ये निर्माण झालेल्या आहेत आणि काळानुसार त्या लुप्त झालेल्या आहेत, परंतु ही संघटना अतिशय ठामपणे, अतिशय स्वच्छ, निर्भीडपणे कार्य करत आहे. म्हणून गेल्या वर्षीच 25वा वाढदिवस या संघटनेचा आम्ही मुंबई या ठिकाणी केलेला आहे. आज ह्या संघटनेला आता 26 वर्ष झालेले आहेत.
तर मला आज फार आनंद वाटतोय की या नवीन वर्षाच्या निमित्ताने आणि वाढदिवसाच्या निमित्ताने आज मी सोलापूर जिल्ह्याचा मी PRO म्हणून काम करतोय. आज मग दुसरे सोलापूर जिल्ह्याचे PRO म्हणून सहकार्य विजय कोरे, जे डिजिटल मीडियाचे सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष आहेत, त्याचबरोबर तालुका अध्यक्ष म्हणून माननीय संगीताताई पवार यांना हे पद दिलेलं, PRO पद दिलेलं आहे. आणि निश्चितपणे मी आशा करतो की हे तुमच्या भागातीलच नव्हे तर बार्शी तालुक्यामध्ये जो गैरकारभार चालतो आहे त्याला आळा घालण्यासाठी प्रयत्न करतील. परंतु मांजरा वाघाच्या गळामध्ये म्हणेल की घंटा कुणी बांधायची आणि नेहमी दुसऱ्यांनीच बांधायची असं जर तुम्ही म्हणत असाल तर ते नाही होणार. तर पत्रकार बंधूंनी आणि समाजातील सर्व नागरिकांनी त्यासाठी काय करायला, आमच्या या संघटनेला सुद्धा तुम्ही सहकार्य जेवढं कराल तेवढा काय करणार आहे आपण स्वच्छ कारभार निर्माण करण्यासाठी निश्चितपणे प्रयत्न करणार आहे. तर या आनंद समयी मी आज त्यांना सोलापूर जिल्ह्याचा PRO म्हणून आज मी.